श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशीनिमित्त पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आली आहे. रंगीबेरंगी प्रकारची गुलाब, शेवंती, कणेर, जाई, जुई, सुपारीची फुले, जरबेरा, झेंडू असे तब्बल नऊ प्रकारची देशी विदेशी दोन टन फुले या सजावटीसाठी वापरण्यात आली आहे. यामध्ये विठ्ठल मंदिराचा सोळखांबी परिसर, चौखांबी परिसरात फुलांची सजावट करण्यात आली आहे. विठ्ठल मंदिराचे पुरातन रूप अधिकच खुलून दिसत आहे. श्रावण महिन्यातील एकादशीनिमित्त पंढरपुरात भाविकांची मोठी गर्दी असताना फुलांच्या सजावटीने मंदिराचे रूप अधिकच मनमोहक दिसत आहे.
माऊली, पुढे बघ, देवाला बघत चाल.